नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, arvik academyमध्ये मी sambhaji thange sir आपलं स्वागत करतो. तर आपल्याला आता पाहायचे आहे आज झालेल्या परीक्षेची, स्कॉलरशिप परीक्षेची सेकंड पेपरची ॲन्सर की आणि त्याच्यापैकी राहिली होती आपली मराठीची, म्हणजे त्याला म्हणूया आपण इंग्लिशची, मराठी माध्यमाची म्हणतोय मी आणि इंग्लिश विषयाची ती राहिलेली होती, तीच आपण कंटिन्यू घेतोय आता. तर त्यातला पहिला प्रश्न दिसतोय तुम्हाला पहा. पहिला प्रश्न आहे कंप्लीट the grid. Okay, या कंप्लीट the ग्रीडचं पै ॲन्सर जे आहे ते आहे पहिलं के बी के आर सी. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी दिसेल तुम्हाला. तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय, थर्ड. त्यानंतर थर्ड नंबरचा जो आहे त्याचं तुम्हाला उत्तर येईल दोन नंबरचा पर्याय, रेक्टँगल. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न आपण घेऊया. तो पहा, हा पहा प्रश्न चार नंबरचा हा तुम्हाला दिसेल. ठीक आहे, तर हे पहा चार नंबरच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते चार आहे, एक मिनिट, ते आहे चार नंबर पर्याय यॉन. पाच नंबरच्याचं उत्तर आहे चार नंबर पर्याय कप अँड कोल्ड. त्याच्यानंतर पुढचा सहा नंबरचा, सहा नंबरच्याचं उत्तर आहे दोन नंबर पर्याय अँड एम्परर. सात नंबर जो आहे त्या सात नंबरचं उत्तर आहे तीन नंबर पर्याय ब्युटिफुल गार्डन. त्यानंतर नेक्स्ट आठव्या नंबरचा जो आहे त्याचा आहे उत्तर चार नंबर पर्याय. त्यानंतर पुढे नवव्या नंबरच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. नववा नंबरचा प्रश्न दिसेल तुम्हाला पहा, नवव्या नंबरचा प्रश्न हा आहे. नवव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तुमच्या थ्री, एक minute, three I can't hear you. Okay, ten नंबरचा जो आहे त्याचं उत्तर आहे फोर नंबर don't. त्याच्यानंतर इलेवन नंबरचा क्वेश्चन आहे, क्लॉकवरती होता तो पहा, त्याचं उत्तर जे आहे इलेवन नंबरचं त्याचं आहे टू नंबर ऑप्शन. त्याच्यानंतर ट्वेल्व नंबरचा जो आहे त्याचा आहे three number option tall tale. त्याच्यानंतर पुढचा पुढचा प्रश्न आहे थर्टीन नंबरचा. थर्टीन नंबरचा प्रश्न पाहून घ्या. थर्टीन नंबरच्याचं जे उत्तर आहे ते आहे फोर नंबर पर्याय my brother li live in Mumbai. Fourteen नंबरचा आहे वन नंबर वेट. त्याच्यानंतर फिफ्टी फिफ्टीन नंबरचा पर्याय आहे फोर नंबर ऑप्शन.
इकडे पहा, फोर नंबर ऑप्शन फिफ्टीनचा four number my father is a teacher. Sixteen नंबरचा आहे three number option in front of. त्यानंतर सेवन्टीन नंबरचा जो आहे त्या सेवन्टीन नंबरचा ऑप्शन आहे थ्री नंबर करेक्ट फ्लावर. त्यानंतर पुढे हे पहा, पुढचा एक प्रश्न आहे, हा थोडा ब्लर दिसेल म्हणून थोडा वाचून दाखवतो, त्याचं एवढं व्यवस्थित आला नाही फोटो वगैरे. ठीक आहे, तर तो जो आहे कंप्लीट the word word काहीतरी आहे, आता तुम्हालाही दिसत नाही स्पष्ट, पण मी त्याचे आन्सर सांगण्याचा नक्की ट्राय करेल. अठरा नंबरचा आपला जो हा सेट कोड आहे तो कोणता आहे, डी आहे. ज्यांच्याकडे सेट कोड डी असेल त्यांना सापडले असतील लगेच, मग ते सांगू शकतात. तर अठराचं चार नंबर उत्तर आहे, ते उत्तर वाचू शकतो मी, स्पॅनर वगैरे काहीतरी उत्तर आहे, स्पॅनर. त्यानंतर नाईन्टीन नंबरचा जो आहे त्या नाईन्टीन नंबरचं उत्तर आहे थ्री ऑप्शन हेल्पिंग. त्याच्यानंतर ट्वेंटी नंबर जो आहे म्हणजे तो क्वेश्चन आहे my friend is dash dash his mother in the kitchen असं आहे. ट्वेंटी नंबरचा क्वेश्चन जो आहे read all the sentence and choose the wrong one. तर त्यातला जो आहे उत्तर त्याचं ट्वेंटीचं ते आहे two number option Rajesh sings nearly, त्याचं हा पर्याय. त्याच्यानंतर ट्वेंटी वन म्हणूया, ट्वेंटी वनचा जो आहे तो जो ॲरो आहे तो आहे अपवर्ड. नेक्स्ट पुढे अजून काय दिसतंय, नेक्स्ट पुढे एक अजून थोडेसे क्वेश्चन बाकी आहे. ठीक आहे, choose the correct punctuation mark twenty four हा स्पष्ट दिसत असेल तुम्हाला ट्वेंटी फोर. तर थ्री नंबरचं आन्सर त्याचं ट्वेंटी फोरचं three number option exclamation mark पाहिजे. त्यानंतर ट्वेंटी फाईव्हचा आणि शेवटचा क्वेश्चन आहे त्याचं उत्तर आहे thanks you so much, thank you so much हा आहे. तर हे होते आपल्या मराठी माध्यमाचे आणि सेमी माध्यमाचा जो तुमचा इंग्लिश विषयाचा पेपर आहे म्हणजे पेपर क्रमांक दोन त्याचे उत्तर. आता मी याच्या अगोदर तर आपण सेमीचे सव्वीस ते पंच्याहत्तर पाहिलेत आणि आता हे प एक ते पंचवीस पाहिलेत, इंग्लिश माध्यमाचे पण आपण पाहिलेत. आता तुमचा स्कोअर किती होतोय ते ह्या कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही कळू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण लवकरात लवकर भेटूया, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद. Thank you.